श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आज मी वटपौर्णिमेसाठी काही खास नवीन उखाणे घेऊन आलेले आहे. नवीन नवरीसाठी हे जे उखाणे आहेत तर ते अतिशय सुंदर आहेत. एकापेक्षा एक छान छान उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. सुवासिनींचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी. सुवासिनींचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी. टिंबटिंबरावांचं नाव घेऊन निघाले मी वडाच्या पूजेसाठी. वटसावित्रीला नमन करते, तुझ्या सृष्टीमुळे आनंदी आहे मनुष्य. वटसावित्रीला नमन करते, तुझ्या सृष्टीमुळे आनंदी आहे मनुष्य. टिंबटिंबरावांना मिळू दे दीर्घायुष्य. यंदाची वटपौर्णिमेची तारीख आहे दहा जून. यंदाची वटपौर्णिमेची तारीख आहे दहा जून. टिंबटिंबरावांचं नाव घेते टिंबटिंबची सून. सृष्टीनं जसे वटवृक्षाला वर्षानुवर्ष जपले. सृष्टीने जसे वटवृक्षाला वर्षानुवर्ष जपले. टिंबटिंबरावांचं नाव घेते, सुखी राहू दे असेच आमचे जन्मोजन्मीचे नाते.